कोणत्याही प्रकारचं व्रत करताना, पारायणाला प्रारंभ करताना किंवा कुठलीही पूजा करताना sankalp सोडणं आवश्यक असतं. पण आपल्याला फार संस्कृत मंत्र माहीत नाहीत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने जर sankalp सोडायचा असेल तर तो कसा सोडावा, चला जाणून घेऊ. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कोणतंही व्रत असू द्या, पूजा असू द्या, पारायण असू द्या किंवा कुठलंही अनुष्ठान असू द्या, ते सुरू करण्याआधी sankalp करणं किंवा ज्याला sankalp सोडणं म्हणतात हा अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. sankalp म्हणजेच मनाने, वाणीने आणि कृतीने त्या व्रताची किंवा त्या पूजेची निष्ठेने प्रतिज्ञा करणं. आता या sankalp सोडण्याचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. कुठल्या प्रकारची पूजा विधी आपण करतो आहोत त्यानुसार सुद्धा या संकल्पाचं स्वरूप बदलतं. पण आपण इथे जो sankalp प्रकार बघणार आहोत तो सगळ्या प्रकारच्या पूजा विधींना, पारायणाला, अनुष्ठानाला सुरुवात करण्याआधी तुम्ही करू शकता. संकल्पाला सुरुवात करण्याआधी तीन वेळा आचमन करावं, अर्थात उजव्या हातात पाणी घेऊन ते प्राशन करावं. असं तीन वेळा करावं, याला आचमन करणं म्हणतात. आणि प्रत्येक वेळी हे करताना केशवाय नमः, नारायणाय नमः आणि माधवाय नमः असा उल्लेख करायचा आहे. आणि चौथ्या वेळेला गोविंदाय नमः म्हणत ताम्हणामध्ये पाणी सोडायचं आहे. त्यानंतर संकल्पाची तयारी. त्यासाठी पुन्हा हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये पाणी, फूल, अक्षता, हळदी कुंकू हे सगळं टाकायचं आणि मग संकल्पाला सुरुवात करायची. आता साधारणतः sankalp करताना संस्कृत मंत्र म्हटले जातात, पण जर तुम्हाला संस्कृत मंत्र येत नसतील तर साध्या सोप्या आपल्या भाषेमध्ये आपण हा sankalp करू शकतो. संकल्पामध्ये देश, काळ, स्वगोत्र, नाम या सगळ्या गोष्टींचा उल्लेख असतो. संकल्पाधिष्ठित देवता किंवा कुठल्या व्रतासाठी आपण हे करतो आहोत या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केला जातो. sankalp करताना याप्रमाणे प्रार्थना करावी की आज मी, इथे तुम्ही तुमचं नाव, गोत्र, देश या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करू शकता. भक्तिभावाने अमुक एक व्रत किंवा पूजा करत आहोत. आता इथे तुम्ही जे व्रत करत आहात त्या व्रताचं नाव किंवा पारायणाचं नाव, जे अनुष्ठान करत आहात त्याचा उल्लेख करणं आवश्यक आहे. माझे कुटुंब सुखी निरोगी राहावे, सर्व अडचणी दूर व्हाव्या, आयुष्यात शांती समृद्धी यावी म्हणून मी ही पूजा करत आहे किंवा पारायण करत आहे. तुम्ही जे काही करताय त्याचा उल्लेख करत हे देवा माझा हा sankalp पूर्ण होऊ दे अशी तुझ्या चरणी प्रार्थना, असं म्हणत ते पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यावं. संकल्पाची ही अत्यंत साधी सोपी पद्धत आहे. फारशी माहिती नसणाऱ्या व्यक्तीसुद्धा या प्रकारे sankalp करून तुमचं व्रत पुढे नेऊ शकता. स्नान, दान, व्रतादी पुण्यकर्म sankalp केल्या वाचून त्याचं फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. संकल्पाच्या स्वरूपानुसार त्याचे काही प्रकार पडतात. नित्य, नैमित्तिक, निष्काम आणि प्रासंगिक असे चार मुख्य प्रकार या संकल्पाचे पडतात.
त्याप्रमाणे संस्कृत श्लोकांमध्ये थोडीशी विविधता आढळते. वेगवेगळ्या प्रकारानुसार वेगवेगळ्या मंत्रांचा उल्लेख केला जातो. संकल्पात देवतेचा उच्चार झाल्यामुळे ती देवता अतिवाहिक रूपात तिथे उपस्थित राहते आणि sankalp तडीस नेण्यास सहाय्य करते. निश्चितच कालावधीचा उल्लेख केल्यामुळे कार्यसिद्धीसाठी आवश्यक ती इच्छाशक्तीसुद्धा निर्माण होते. कर्मारंभी मुख्य संकल्पाच्या वेळी हातात अक्षता घेऊन शेवटी करिष्ये म्हणताना उजव्या हातावरून तीनदा पाणी सोडायचे असते. संकल्पाच्या वेळी सोडण्यात येणाऱ्या पाण्यास उदक म्हणतात. पण याशिवाय सुद्धा प्रवासात असताना किंवा आपत प्रसंगी संकटात असताना तातडीने sankalp करायचा असल्यास विधियुक्त sankalp सोडण्याची अनुकूल परिस्थिती असेलच असं नाही. अशा वेळी एखाद्या नारळावर किंवा सुपारीवर किंवा तुळशीपत्र किंवा बेलपत्र किंवा अगदी काहीच नाही मिळालं तर नुसत्या अक्षदा किंवा एखादं नाणं यापैकी कुठल्याही गोष्टी हातात ठेवून संकल्पोच्चार करावा आणि नंतर सवडीने यथाविधी sankalp पूर्ती करावी. ही गोष्ट असंभव असली तरी केवळ मनोमन sankalp करून नंतर यथावकाश विधिवत sankalp करता येतो. ज्यांना संस्कृत sankalp करता येत नाही त्यांनी कर्माचे स्वरूप, देवता, कालावधी यांचा उच्चार आपल्या मातृभाषेतून केला तरी चालतो. प्रासंगिक sankalp हा संकल्पाचा एक प्रकार आहे. प्रासंगिक संकल्पात थोडाफार नवसाचा किंवा थोडाफार सांगणे, करणे किंवा गाराणे घालणे असा प्रकार मोडतो. प्रासंगिक sankalp करताना अत्यंत शांतता पाळून मोठ्या आवाजात कुटुंब प्रमुखाकडून संकल्पाचा उच्चार केला जातो आणि कुटुंबातील इतर व्यक्तींकडून होय महाराजा, होय आई असे म्हणून प्रत्येक वाक्याच्या शेवटी प्रतिसाद द्यावा लागतो. प्रासंगिक sankalp करताना विधियुक्त असा कोणताच प्रयोग होत नसला तरी वातावरण निर्मितीमुळे हे sankalp विशेष प्रभावी आणि परिणामकारकही ठरतात. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.